तेहतीस वर्षांपूर्वीचा काळ काळगुट्ट दिवस आयुष्यात पुन्हा कधी देऊ नये असं विधान आमदार वैभव नाईक यांनी श्रीधर नाईक स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलाय पाहूयात आला आणि या दिवसाची आठवण नको म्हणून वारंवार आम्हाला हा दिवसच आयुष्यात पुन्हा कधी येऊ नये असंच वाटत असत परंतु श्रीधर नाईक काय होते श्रीधर नाईकांचं काम इथे तरुण केलं कळावं म्हणून सातत्याने हा कार्यक्रम गेले तेहतीस वर्ष त्या त्यावेळेची सिजना ऐक्यांनी सहकारी त्यावेळी करत होते नंतर सुशांत नाईक आम्ही हा कार्यक्रम करत असतो तर एवढ्यासाठीच करत असतो की अशी सुद्धा काही माणसं होती की पहिल्यांदा समाजकारण करत होती छोटी छोटी मदत लोकांना करण्याचा प्रयत्न करत होती आणि ती मदत त्यावेळेचे लोकांची सुद्धा ती मदत आमचीच आपल्या आठवडीमध्ये साठवून घेऊन मदत असायची कुठेतरी एस टी नसेल तर आपल्या गाडीत सिजन ऐकताना कंटोलीत होते एखाद्या लग्न असेल तर त्याला आपली गाडी मोफत देत होते एखाद्याला रक्त असेल तर आपलं स्वतःच रक्त त्या ठिकाणी देत होते अशा छोट्या छोटे एखादी स्पर्धा असेल तर तरुण मुलांना त्या स्पर्धेला प्रोत्साहित करत होते अशा त्यावेळेच्या छोट्याशा कणकोली गावामध्ये श्रीजर नाईकांनी समाजसेवेचं व्रत सुधारलं होतं आणि हे व्रत करता करता त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये वाटचाल सुरू केली दुर्दैवाने त्यांना के त्यांचं हे यश काही लोकांना फसवता आलं नाही आणि म्हणून त्यावेळी त्यांची हत्या झाली परंतु त्यानंतर सुद्धा त्यांचं ज्यांचं काम लोकांना कळावं आम्ही पण त्यांचंसारखं काम करण्याचा प्रयत्न करावा खरंतर आज प्रामाणिकपणे मान्य केले पाहिजे की श्रीजर ऐकायचं काम करता काम आम्ही पण करू शकत नाही आज परिस्थिती बदलली आहे आणि या परिस्थितीला स्पर्धेला टिकण्यासाठी सुद्धा आम्हाला सुधन नाईकांचं सरकार काम करता येत नाही याची पण आम्हाला जाणीव आहे आणि सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढीने समाजकारण करताना काहीतरी समाजकारण करून लोकांसाठी आपण मदतीला गेलं पाहिजे सीझन एक असू दे वडील असू देत की आपण काहीतरी लोकांना देणं लागतो या धावण्यांचं काम या ठिकाणी प्रत्येकाने केलं पाहिजे खरंतर सीझन नाईकांच्या आशीर्वादाने त्यांच्यावर प्रेमामुळे त्यांच्यावर त्यांच्यावरती फली त्यामुळेच मी आमदार होऊ शकतो माझ्या आमदारांच्या काळामध्ये सुद्धा जी काही होत असेल जी काही निष्ठा असेल ती निष्ठा ठेवण्याचा सुद्धा प्रामाणिक प्रयत्न वेगवेगळे करण्याचा प्रयत्न करत असतो आणि खरंतर संघर्ष काय आम्हाला नवीन नवीन नाही आहे आणि तो संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चित करत राहू आणि संघर्ष करणे त्यातलं समाजातल्या लोकांना मदत करणे समाजातल्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याला त्यांनी विरोध करणे हीच खरी तर श्रीजनायकांना श्रद्धांजली असते आणि ती श्रद्धांजली कामाच्या रूपाने संघर्षाच्या रूपाने निष्ठेच्या रूपाने आम्ही सुद्धा ठेवू आज खरंतर मगाशी आगू आले त्यांचं वय विचारलं तर त्र्याहत्तर वर्ष त्यांचं वय झालं आणि त्यांनी श्रीजनायकांच्या बरोबर एक त्यावेळी काम केलं म्हणजे आता त्र्याहत्तर वर्षाची माणसं सुद्धा त्यावेळी पन्नास वर्षानंतर सुद्धा सिद्धनायकांची आठवण सगळी या ठिकाणी येतात आणि खरं का तर प्रत्येकाने त्यावेळी कसं काम केलं त्या आठवणीचा उजाळा सुद्धा अनेक मुद्दे असतात आणि त्यासाठी हा कार्यक्रम आपण घेत असतो नाईक मुलुमेंटतर्फे आपण या कार्यक्रमासाठी का उपस्थित त्या त्याबाबत मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा यूट्यूब चॅनल